हाय, मी यशोदा. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे योगिनी ताईंचा ऑर्डर, जे मी कंप्लीट करून त्यांना डिस्पॅच केलेला आहे. तर हा बघा, खूप सुंदर असा हा लोटसचा मंगळसूत्र आहे. मध्ये लोटस आहेत, साईडनं ग्रीन क्रिस्टल आणि ह्या गोल्डन कलरचे बीट्स आहेत.
तर बघा, मी आता तुम्हाला हा दाखवते. लोटसमध्येच आहे हा पण invisible necklace आहे. आपलं लोटसचं पेंडंट, साईडला लॉरियल्स, असं पिंकचं खूप सुंदर असं हे पण कॉम्बिनेशन झालेलं आहे. आता ह्याच्यासोबत त्यांनी अजून एक असा हा बघा, हे असं छोटंसं पेंडंट विथ ती मोतीच्या हारासोबत त्यांनी हे ऑर्डर केलेलं आहे. हे पण खूप सुंदर दिसतं. इतकं छान असा हा त्यांनी सेट बनवून घेतलेला आहे. खूप सुंदर असा आहे. ह्याच्यावरचे इयरिंगसुद्धा इतके सुंदर आहेत. हा बघा, इथं पाहू शकता तुम्ही, न्यू डिझाईन आहेत, खूप छान दिसतात. हा एकच इयरिंग सगळ्यावर हा सेटवर फुल मॅच होतो, जसं मंगळसूत्र म्हणा, नेकलेसवर आणि हा हारवरसुद्धा. तर हा सुद्धा त्याच्यातलं सेट आहे बँगल्सचा. हे पण खूप आणि खूप सुंदर दिसतात बँगल्स हातात घातल्यावर. मी मागं पण हे शॉर्ट्समध्ये टाकलेलं होतं माझा. खूप सुंदर असे गोल्डन कलरचे तोडे आहेत, त्याच्यावर आपण असा हा पॅच अटॅच केलेला आहे. खूप सुंदर असं दिसतं. तुम्ही इथं पाहू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते की किती छान असा हा सेट रेडी झालेला आहे. ताईंच्या ऑर्डरकडून मी खूप सगळं काही काही नवीन नवीन शिकले, जेणेकरून मला पण खूप मजा आली करताना ऑर्डर त्यांची कंप्लीट. आणि ताईंनी पण खूप सपोर्ट केला मला. खूप छान वाटलं मला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून. इतकं छान असं त्यांचा पण रेस्पॉन्स होता माझ्याबद्दल, खूप छान. तर हा बघा, आता हे पण मोरचं चोकर आहे. इतकं छान असा हा चोकर मोत्यांमध्ये आणि ब्ल्यू ग्रीन व्हाईटचं कॉम्बिनेशन तरी खूप छानच दिसतं. सेम असा हा मोरचे पंख आलेले, खूप छान असा हा चोकर दिसतं आणि त्याच्यावर मॅच होण्यासारखे हा बघे कडे आहेत, खूप छान आहेत. हा पण पिकॉक कडे आहेत, इतकं सुंदर दिसतं ना. सेम जसं आपण चोकरचं जे घेतलेलं आहे ना त्याचप्रमाणे सेमच करून हा कड्यावर हा जॉईंट केलेला आहे. खूप सुंदर दिसतात हे, हातामध्ये घातल्यावर सुद्धा खूप छान दिसतात. मी लास्ट माझा व्हिडिओ तुम्हाला पोस्ट केलेला होता. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवत आहे की किती छान असा हा सेट जे दिसतो, खूप मस्त असं दिसतं. तिथं पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हा बघा किती छान वाटत आहे, इथं खूप मस्त आहे हा सेट. तर हे आहे आता नेक्स्ट चंद्र, हे शॉर्टमध्ये मंगळसूत्र आहे, सिंगल पेंडेंट आहे चंद्राचं. ह्याच्यासोबत इयरिंग्स आहेत आणि सेमच साधं म्हणजे सिम्पल आहे. हा सिम्पल लुकसुद्धा खूप छान दिसतं बरं का. साडीवर असो ड्रेसवर असो सुद्धा हा मॅच होतो. खूप छान असा हा सेट रेडी झालेला आहे. आता हा बघा, हा आहे रिंग. रिंगसुद्धा खूप छान, एकदम सिम्पल सेट आहे पण घातल्यावर इतकं छान वाटेल ना, खूप मस्त दिसतं. हा शॉर्टमध्ये आहे मंगळसूत्र आणि आत्ता तुम्हाला चंद्रामध्येच आहे. हा बघा, हे इनविजिबलमध्ये आहे. खूप सुंदर आणि खूप म्हणजे खूप छान दिसतं बरं का. हे इतकं म्हणजे सुंदर दिसत होतं ना बनल्यावर खूप छान वाटत होतं. ह्याच्यावर इयरिंग्स नाही केले पण ह्याच्यावर बुगडी केलेले आहेत. ह्याचे बुगडी पण खूप सुंदर झालेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता गोल्डन कलरच्या म्हणजे चंद्रावर साईडला गोल्डन कलरचे लॉरियल्स आणि वरती आपण व्हाईट कलरचे बीट्स घेतलेले आहेत. स्मॉल एकदम शुगर बीट्स असतात ना मोतीमध्ये, तशाप्रमाणे खूप सुंदर. आता ह्याला आपण मंगळसूत्र या नेकलेस असंही आपण वापरू शकतो. खूप छान दिसतात आणि खूप नवीन नवीन आणि क्रिएटिव्ह आयडियाज त्यांच्याकडनं मला भेटले, त्याच्याबद्दल खूप thank you म्हणेन मी त्यांना. आणि हा बघा, हे सुद्धा किती छान असा हा झालेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता व्हिडिओमध्ये. साईडला दोन झुमके आहेत आणि सेंटरला एक आणि साईडला दोन फुलं, आतमध्ये गोल्डन कलरचे बीड्स आहेत. इतकं सुंदर दिसतं, खूप छान वाटतं. तर हा बघा, आता हे आहे पुतळी मंगळसूत्र. पुतळी मंगळसूत्र सध्या आता खूप ट्रेंडमध्ये आहे. ह्याचं नेकलेससुद्धा आणि मंगळसूत्रसुद्धा खूप छान दिसतात. लक्ष्मी कॉईनच्या सोबत येतात. ग्रीन आणि मरूनच्या कॉम्बिनेशनमध्ये हा सेट केलेला आहे. ह्याच्यावर इयरिंग्स आणि रिंगचा त्यांचा म्हणजे हा पण सेट होता. रिंग पण खूप सुंदर दिसते, तुम्ही इथं पाहू शकता. घातल्यावर किती छान वाटेल, तुम्ही बघा, खूप छान वाटतं. इयरिंगला बी काय इयरिंगला पण असे लक्ष्मी कॉईन अटॅच केलेले आहेत खाली. इयरिंगसुद्धा खूप छान दिसतात घातल्यावर. हा बघा, अशा पद्धतीनं अटॅच केलेले आहेत. खूप छान दिसतं. तुम्हाला एकदा मी सगळ्यांचेच म्हणजे जवळून व्हिडिओ तुम्हाला कॅप्चर करूनसुद्धा दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की कसं आहे वगैरे फिनिशिंग वगैरे ते तुम्हाला समजेल. आणि आवडेल तर तुम्ही मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मला ऑर्डर करू शकता. तर हा सुद्धा एक इनविजिबल नेकलेसच आहे. हे मी पोस्ट केला होता मोठा व्हिडिओ कसं बनवायचं, खूप सुंदर दिसतं. त्यावरच हा मॅच होण्यासाठी असं त्यांनी मंगळसूत्रसुद्धा म्हणजे ऑर्डर केलेला होता. खूप छान असा मंगळसूत्र आणि हा नेकलेसचा सेट घातल्यावर तर खूप छानच वाटेल म्हणा. हा बघा, किती सुंदर असा हा नेकलेस आणि मंगळसूत्र दिसतं. फक्त त्यांना ते पेंडंट हवं होतं, चाईन नको होतं म्हणून मग फक्त पेंडंट दिलं होता. हे आपले गोपी तोडे आहेत. ग्रीन आणि रेड असं कॉम्बिनेशन दिलेलं आहे मधी स्टोनचा आणि साईडनं आपले व्हाईट मोती जे 3 mmचे आहेत ते आपण ह्याच्यात ॲड केलेले आहेत. खूप सुंदर असे हा तोडे दिसतात, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
तर बघा आता नेक्स्ट बुगडी आहेत. हे बघा, हे एक पिंक कलरमध्ये आहे, सिम्पल असे आहेत, सिम्पल आणि एलिगंट लुक देतात असे आहेत हा. आणि अजून एक आहे हा, म्हणजे आता बघा ग्रीन कलरमध्ये एक आहे बुगडी, हा ग्रीन कलरमध्ये आणि खाली आपण काय केलं आहे, पर्ल त्याला अटॅच केलेले आहेत. खूप सुंदर दिसतात घातल्यावर सुद्धा, खूप छान आणि असं झालेले आहेत. इथं बघा तुम्ही, हा बघा कानात घातल्यावर सुद्धाही खूप छान वाटतात बुगडी. हां, अशा पद्धतीचे आहेत. तर मग मी तुम्हाला आता पूर्ण जे मी ऑर्डर बनवलेला आहे त्याचं पूर्ण दाखवते तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीनं मी ऑर्डर कंप्लीट केलेला आहे. खूप छान असा अनुभव होता मला ताईकडनं आणि मी खूप म्हणजे खूप शिकले बरं का त्यांच्या ऑर्डरमधून. त्यांना thank you असं म्हणायला <laughs> खूप बरं वाटेल मला, का म्हणजे त्यांच्याकडनं इतक्या नवीन नवीन गोष्टी शिकले ना मी, जे मला म्हणजे जमले नसते पटपट, पण ठीक आहे, खूप छान शिकले. म्हणजे माझ्यावर त्यांनी इतका विश्वास टाकून माझ्याकडनं इतके सारे ऑर्डर त्यांनी कंप्लीट करून घेतले, त्याच्याबद्दल त्यांना खूप खूप thank you म्हणजे thank you मी म्हणत आहे. तर ऑर्डर मी आता केलेला आहे, 2 दिवस झालं डिस्पॅच, बघू त्यांचं रिव्ह्यू काय येतं, मग ते पण सुद्धा शेअर करेन. Thank you, thanks for watching.